दत्त जन्माचा इतिहास. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जन्माचा इतिहास बघणार आहोत, पूर्ण कहाणी बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर बघूयात दत्त जन्माचा इतिहास नेमका काय आहे. मित्रांनो, दत्त जन्माचा इतिहास असा आहे की अत्री ऋषींची पत्नी अनुसया ही पतिव्रता होती. पतिव्रता असल्यामुळे त्यांच्या अंगी एवढे सामर्थ्य होते की इंद्रादी देव घाबरले. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे जाऊन म्हणाले, त्यांच्या वराने कोणालाही देवांचे स्थान मिळू शकेल किंवा कोणीही देवांना मारू शकेल, म्हणून यावर आपण काही उपाय करावा. हे ऐकून त्रिमूर्ती त्यांच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी गेले. एकदा अत्री ऋषी अनु अनुष्ठानासाठी बाहेर गेले असताना अस अतिथींच्या वेशात त्रिमूर्ती आले आणि अनुसयेकडे भिक्षा मागू लागले. त्यावर अनुसयेने सांगितले, ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले असल्यामुळे ते येईपर्यंत थांबा. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, तोपर्यंत खूप वेळ होईल आणि आम्हाला खूप भूक लागली आहे. लगेच अन्न देणे शक्य नसल्यास आम्ही दुसरीकडे जाऊ. तसेच आश्रमात आलेल्या अतिथींना तुम्ही इच्छा भोजन देता असेही आम्ही ऐकले होते, म्हणून इच्छा भोजन करण्यास आम्ही आलो आहोत. यावर अनुसयेने सांग त्यांचे स्वागत केले आणि जेवायला बसण्याची विनंती केली. अनुसया जेवण काढायला वाढायला वाढायला आल्यावर ते म्हणाले, आपले सुंदर रूप पाहून आमच्या मनात अशी इच्छा झाली आहे की विवस्त्र होऊन आम्हाला वाढावेस. त्यावर अनुसया यांच्या मनात आले की अतिथीला विन्मुख पाठवणे अयोग्य होईल आणि माझे मन निर्मळ असल्यावर कामदेवाची काय बिशाद, माझ्या पतीचे तपफळ मला तारील. या विचाराने त्या अतिथींना म्हणाल्या की मी आपल्याला विवस्त्र होऊन वाढीन, आपण आनंदाने भोजन करा. मग त्यांनी पतीचे चिंतन करून विचार केला की अतिथी माझी मुले आहेत आणि विवस्त्र होऊन वाढायला आली. तेवढ्यात पाहिले तर काय चमत्कार घडला. अतिथींच्या जागी रडणारी तीन लहान बाळे दिसून आली. अनुसया यांनी त्यांना कडेवर घेऊन स्तनपान करवले तेव्हा बाळांचे रडणे थांबले. इतक्यात अत्री ऋषी आले. तेव्हा पत्नीने सर्व वृत्तांत सांगितला. त्या म्हणाल्या, स्वामी स्वामीन देवेन दत्त याचा अर्थ हे स्वामी देवाने दिलेली मुले. यावरून अत्रींनी त्या मुलांचे नाम नामकरण दत्त असे केले. बाळे पाळण्यात राहिली आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या समोर उभे राहिले. प्रसन्न होऊन वर मागण्यास सांगितले. तेव्हा अत्री आणि अनुसयेने बालके आमच्या घरी राहावी असा वर मागितला. पुढे ब्रह्मदेवापासून चंद्र, विष्णूपासून दत्त आणि शंकरापासून दुर्वास झाले. तिघांपैकी चंद्र आणि दुर्वास तप करण्यास जाण्यासाठी अनुमती घेऊन अनुक्रमे चंद्रलोकी आणि तीर्थक्षेत्री गेले. तिसरा दत्त विष्णू कार्यासाठी भूतलावर राहिला. दत्त जयंती पूजा पद्धत किंवा जन्मोत्सव साजरा करण्याची पद्धत. या उत्सवासाठी सात दिवस गुरुचरित्राचे पारायण करण्याचा प्रघात आहे. याला गुरुचरित्र सप्ताह असे म्हणतात. दत्त जयंती या दिवशी काही ठिकाणी दत्तयाग केला जातो, ज्यात पवमान पंचसुक्ताच्या आवृत्य आणि त्याच्या दशांशाने किंवा तृतीयांशाने घृत आणि तीळ यांनी हवन करतात. असे मानले जाते की दत्तात्रेय देव गंगा स्नानासाठी गंगा स्नानासाठी येतात, म्हणून गंगेच्या काठावर दत्ता पादुकांची पूजा केली जाते. दत्तपूजनाच्या पूर्वी उपासकाने अनामिकेने विष्णूप्रमाणे उभे दोन रेषांचे गंध लावावे. दत्ताला सात किंवा सातच्या पटीत जाई आणि निशिगंधा हे फुलं वाहावे. फुलांचे देठ देवाकडे करून ती वाहावीत. चंदन, केवडा, चमेली, जाई आणि अंबर या उदबत्तीने दत्ताला ओवाळावे. दत्ताच्या चोवीस गुरूंची नावे: पृथ्वी, पाणी, वायू, अग्नी, आकाश, सूर्य, चंद्र, समुद्र, अजगर, कपोत, पतंग, मधमाशी, हत्ती, भ्रमर, मृग, मत्स्य, पिंगळा, वैश्य, टिटवी, बालक, कंकण, शतकर्ता, सर्प, कोळी, शेषकार. दत्तात्रयांचे आठ प्रमुख शिष्य: सहर्जा सहस्रार्जुन, कार्तवीर्य, भार्गव, परशुराम, यदू, अलर्क, आयु आणि प्रल्हाद हे दत्तात्रयांचे आठ प्रमुख शिष्य होते.
दत्ताच्या परिवाराचा भावार्थ. दत्ताच्या पाठीमागे असलेले औदुंबराचा वृक्ष हे वृत्त दत्ताचे पूजनीय रूप आहे, कारण त्यात दत्तत्व जास्त प्रमाणात असते. गाय म्हणजे पृथ्वी आणि चार श्वान म्हणजे चार वेद. गाय आणि कुत्रे ही एक प्रकारे दत्ताची अस्त्रेही आहेत. गाय शिंग मारून आणि कुत्रे चावून शत्रूपासून रक्षण करतात. झोळी. दत्तात्रेयांच्या खांद्याला एक झोळी असते. याचा भावार्थ असा आहे, दत्त दारोदारी फिरून झोळीत भिक्षा जमवतात. घरोघरी हिंडून भिक्षा मागितल्याने अहंकार कमी होतो व म्हणून झोळी ही अहंकार नष्ट झाल्याचे प्रतीक आहे. कमंडल. कमंडलू हे संन्याशाच्या समवेत असतात. संन्यासी विरत विरक्त असतो. अशा कमंडलू हे प्र एका प्रकारे त्यागाचे त्यागाचे प्रतीक आहे. त्रिशूळ. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळ आणि भगवान शिवाच्या हातातील त्रिशूळ यांत एक वैशिष्ट्यपूर्ण भिन्नता आढळून येते. त्रिमूर्ती रूपातील महेशाच्या हातातील त्रिशूळावर शृंग आणि वस्त्र आढळत नाही. दत्तांचे प्रमुख अवतार श्रीपादवल्लभ, श्री नृसिंह सरस्वती, श्री श्री माणिक प्रभू, श्री स्वामी समर्थ, श्री साईबाबा, श्री भालचंद्र महाराज. दत्तात्रेयांचे अंश अंशात्मक अवतार योगीराज अत्रिवरद दत्तात्रेय, कालाग्निशमन, योगी जन्मवल्लभ, लीला विश्वंभर, सिद्धराज, ज्ञानसागर, विश्वंभर, मायामुक्त, श्री मायामुक्त, आदिगुरु, शिवरूप.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कॉमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.